खासदार निलेश लंके यांचा बेलवंडी येथे भव्य नागरी सत्कार आणि जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले होते. बेलवंडी गावचे माजी सरपंच उत्तमराव डाके यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. याप्रसंगी बोलताना खासदार निलेश लंके यांनी सांगितलं की बेलवंडीकर जे ठरवतील ते संपूर्ण नगर दक्षिण जिल्हा ऐकत असतो. याचं उत्तम उदाहरण म्हणजे माझ्यासारख्या सामान्य कुटुंबातील व्यक्तीला आज बेलवंडीकरांनी भरभरून प्रेम दिलं आणि संसदेमध्ये पाठवलं. माजी सरपंच उत्तमराव डाके आणि त्यांचे सहकारी हे गावासाठी रात्रंदिवस काम करत असतात. लोकसभेला माझ्यासाठी जसं प्रामाणिकपणे काम कार्यकर्त्यांनी केलं तसंच आता विधानसभेला करावं असं आवाहन त्यांनी भाषणादरम्यान केलं. तर माझ्यासारखा सामान्य कुटुंबातील व्यक्ती जर खासदार होत असेल तर गरीब कार्यकर्त्यांना देखील मोठे स्वप्न पाहायला हरकत नाही. जीवाभावाची माणसं बरोबर असतील तर समोर कितीही बलाढ्य उमेदवार असला तरी त्याचा पराभव आपण करू शकतो. याचं एक देशासमोर असणारं उदाहरण म्हणजे अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघ आहे, हे मान्य करावं लागेल असं लंके यांनी सांगितलं.
आता असं काय नाही राहिलं. बेलवंडीची जनता जे ठरवी ना ते अख्खं नगर दक्षिण ऐकत. हे बेलवंडी हे नुसतं गाव श्रीगोंदा तालुक्यातलं नाही राहिलं. राहुल दादा साहेब, ह्या गावातनी जी दिशा दिली ना हे पूर्ण नगर दक्षिणला दिशा दिली. म्हणून या नगर दक्षिणमध्ये एक सर्वसामान्य कुटुंबातला माणूस खासदार झाला. हे सगळ्यात महत्वाचं. ही दिशा फक्त तालुक्याला नाही दिशा दिली, आता या गावाने दिशा श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघाला द्यायची. आणि आता अनेक मान्यवरांनी भाषणात वेगवेगळ्या गोष्टी सांगितल्या. राहुल दादांनी सांगितलं मी या व्यासपीठावर नवीनच आलोय. राहुल दादा, तुम्ही ज्या व्यासपीठावर होते ना ते व्यासपीठ नुसतं राजकारणामध्ये कसा आपला स्वार्थ साधता येईल असं व्यासपीठ होतं. आणि हे जे व्यासपीठ आहे ना हे उत्तमराव डाके आणि ह्या सगळे परिवाराचं व्यासपीठ. काय म्हणत दादा सुनील, हे व्यासपीठावर जीवाला जीव देणारे माणसं आहेत हे सगळे, निस्वार्थी भावनेने काम करणारे हे सगळे लोक आहेत सगळेच. मागे भोसले असू, विजय असू, सगळे सगळे म्हणजे हे सगळे मंडळी आहे ना जीवाभावाचे लोक आहेत हे. म्हणजे आता बाबासाहेबांनी सांगितलं तसं हे व्यासपीठाला जपायची जबाबदारी तुमची आमची सर्वांचीच राहणार आहे. आणि हे निस्वार्थी काम करणारे लोक आहे. उत्तमरावने भाषणामध्ये काय सांगितलं, मी एखादा पेशंट असला की मी ॲम्ब्युलन्स घेऊन जातो, हॉस्पिटलला ॲडमिट करतो आणि खिशातले दोन रुपये टाकीतो. म्हणजे ही भावना निस्वार्थी काम करणारा आमचा उत्तमराव. आणि साहेबांनी पण उत्तमरावला सल्ला दिला, आता आम्ही बरोबर आहे, पण आता तुम्ही मागे सरल्यावर काय, आता मागे सरायचं नाही, आता रडायचं नाही, आता लढायचं. आणि आता असं डोक्यातून काढून टाकायचं, हे लय मोठे आहेत आणि आता जुळण का नाही. अरे मी एकमेव उदाहरण डोक्यात समोर ठेवायचं आणि लढायचं बिंदास. माझ्या इतकी तर मोठी लढाई नाही ना आता पुढं. मी जर असं म्हणलं असतो काय लय मोठे आहेत, म्हणून दादा हाय आवाज बरोबर. लय मोठी लढाई आणि जुळंका तर मी खासदार झालो असतो का? कधीच नसतो खासदार झालो. मी तर सांगतो, आपली नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाची आपण निवडून खासदार निवडून आलो ना, हे देशासाठी एक उदाहरण झालेलं आहे. कारण देशामध्ये बऱ्याच म्हणजे बऱ्याच बहुजन समाजातील सर्वसामान्य कुटुंबातले तरुणांना असं वाटायचं की मला पण राजकारणात यायचं, राजकारणात येऊन मला समाजकार्य करायचंय. तर दुसऱ्या बाजूला विचारायचं, अरे आपल्याकडे नाही पैसे, आपल्याकडे नाही आर्थिक ताकद, आपल्याकडे नाही राजकीय ताकद, मग मी कसा ह्या निवडणुकीला सामोरं जाऊ सामोरं जाऊ शकतो आणि समाजकार्य करू शकतो? ही एक नेहमी तरुणांमध्ये, सर्वसामान्य कुटुंबातल्या तरुणांमध्ये एक शंका असायची. पण आपल्या निवडणुकीच्या माध्यमातून, आपल्या निकालाच्या माध्यमातून या राज्यातील नाही देशातील तरुण सुद्धा या निवडणुकीला, कुठल्याही निवडणुकीला सामोरं जाऊ शकतो. नुसतं सामोरं जाऊ शकतो नाही तर जिंकून येऊ शकतो. हे एकमेव उदाहरण आपल्या या निवडणुकीच्या माध्यमातून झालेलं आहे.
तर याप्रसंगी बोलताना माजी सरपंच उत्तमराव डाके यांनी खासदार लंके यांच्यासमोर कुकडी पाण्यासंदर्भात येणाऱ्या अडचणी, गाव पातळीवर होणारे राजकारण, तर मंदिरांना सभामंडप, बेलवंडीमधील पोलीस स्टेशनला चांगल्या स्वरूपाच्या इमारतीसाठी पाठपुरावा करून निधी उपलब्ध करून द्यावा अशा मागण्या खासदार लंके यांच्यासमोर मांडल्या. तर विरोधकांवर टीकेची झोड उठवत त्यांचा समाचार घेतला.
सर्वांची इच्छा होती की खासदार साहेब या बेलवंडी गावामध्ये पदार्पण करतील आणि आपल्या बेलवंडी गावाला चांगल्यापैकी सगळ्यांनी शेतकरी कुटुंबातले सर्व असल्यानंतर आमचे साहेब बेलवंडी गाव नक्कीच आमचं गाव एक वेगळ्या धर्तीतलं, वेगळ्या विचारातलं आहे. आजपर्यंत आमच्या गावाने जो जो निर्णय घेतला आणि चांगलं मतदान केलं. आज तुमच्याविषयी एक लोकांना आस्था होती. प्रत्येक लोक आता बाकीच्या माणसांनी, कार्यकर्त्यांनी सर्व शेतकऱ्याला, सामान्य माणसाला दम देण्याचं काम केलं. पण सर्व शेतकरी एकानी न सर्वांनी तुतारीला मतदान केलं. आमच्या मंडपात आम्ही दहा पंधरा जणच बसलेलो होतो. बसल्यानंतर आम्हाला आपलं आम्ही पाणी पी, चहा पी एवढंच करत बसलो. पण आमची बेलवंडी गावची जनता इतकी सुज्ञ आहे की त्या सर्वांनी तिकडे मंडपात गर्दी केली, पण मला फोन करून जायची, उत्तम भाऊ मतदान केलं बरं का. मला वास असे माणसं उद्याच्या काळात सुद्धा राहणार आहेत. कारण काही गोष्टीत दडपशाही असते, लोकांना काही गोष्टी कामं असतात, त्यामुळे लोकांना वाटतं. आणि परिस्थिती त्यांची अशी की त्यांना आतापर्यंतच्या सगळ्या गोष्टीची पदं मिळाली. म्हणजे ते जिल्हा परिषद सदस्य झाले, जिल्हा उपाध्यक्ष दोनदा झाले, जिल्ह्याच्या काँग्रेसचे अध्यक्ष झाले, त्याच्यानंतर कारखान्याचे तीनदा संचालक झाले, त्याच्यानंतर पंचायत समिती सदस्य झाले. परत म्हणजे मला सरपंच व्हायचं ठीक आहे, का हरकत नाही, आमचं गाव एवढं शांत आहे की तरी मी प्रामाणिकपणाला विसरत नाही. माझा बाबा म्हणजे घेताना एकच शपथ घेतली, नाथ बाबा शपथ मी खोटं बोलत नाही. माझ्या मला आत्तापर्यंत सगळ्या गावाने चांगल्या पद्धतीने मला काम करण्याची संधी दिलेली, माझ्या सगळ्या कुटुंबाची काताडी काढली तरी बेलवंडी गावात चपला जरी शिवलं तरी माझं तुमचं उपकार विसरणार नाही. अशा पद्धतीमध्ये ह्या गावाला आतापर्यंत इमानदारीमध्ये सगळ्या लोकांचं आज मतदान चालू आहे. तुम्हाला सांगतो, कुकडी कॅनल सुटला आणि कुकडी कॅनल बंद व्हायचा दुसरा म्हणजे शेवटचा दिवस दोन दिवस राहिले, मग यांनी डांबरी जाऊन बसायचे आणि मग मला आंदोलन केलं, मी त्या आंदोलनामध्ये लोकच कुणी आले नाही. आता पहिल्यांदा जर कॅनल सुटला आणि मग आंदोलन केलं तर त्याच्यावर काहीतरी विचार होईल ना. तर त्यांचं निर्णय ते आता त्या सगळ्या गोष्टीतल्या गावाला म्हणजे गावकऱ्यांना मान्य नाही असं एक मला वाटतं. आणि नेत्यांना माझी एक विनंती आहे की नक्कीच विसापूर झालं, गारगाव झालं, बेलवंडी झालं, लोणी झालं, पिसोरा असेल, तुम्हाला तर हंगेवाडीचा काय भाग आहे, त्याच्यानंतर चिंबळा आहे, याच्यात आम्हाला पाण्यासारखा एक संघर्ष भरपूर वेळा करायला झाले. त्या गेटला जायचं आणि कॅनलवर जायचं की कुणी जायचं की लगेच खोलायचं, फोटो काढायचे आणि पन्नासनी पाणी सोडायचं, परत दुसऱ्या दिवशी पाणीच नाही. अशी परिस्थिती आमच्या गावाची झाली. एक एक तुम्हाला अजून एक विनंती करतो सर की आमच्या डिवाइड चारी आणि एक आमचा हंगा डिवोळी हे दोन्ही लास्टला श्रीगोंद्याला पाणी सुटल्यानंतर इथं लास्टला भर शेवट येतात आणि त्या डिवाइड चारी असेल आणि आमचा हंगा डिवा असेल तर तो गव्हाणवाडीमध्ये घेण्यासाठी तुम्ही मदत करावा अशी मी तुम्हाला एक विनंती करतो. वाडेगावांमध्ये घेण्याची विनंती करतो. त्याच्यानंतर ज्या काही आमच्या मंदिराचं परिस्थिती अशी झालेली की या बेलवंडी गावाचा नाथबाबा पारगावचं मंदिर पूर्ण झालं. पारगावचं मंदिर किती दिवसात आणि किती वर्षात पूर्ण झालं हे सर्वांना माहित आहे. आमच्या गावाचं आमचं गाव पूर्णतः वर्गणी घेत असते, पण साहेब आमची परिस्थिती अशी झाली की आग्र्याचा ताजमहाल शहाजहांनी बांधल्यासारखं आमचं मंदिर चाललंय. म्हणजे आमचा मंदिर व्हायचं का हे एक मला प्रश्न आहे. फक्त गाव मोरण्याचे गावाचा विकास करायचा आणि व्हिजन करायचे, कसलं व्हिजन आहे काही कळणार मला. दुसरी गोष्ट, आमच्या मंदिरासाठी एक सभामंडप द्यावा असे एक मी तुम्हाला विनंती करतो. त्याच्यानंतर आणि आता जर परत पैसे कमी पडले तर आधी सभा मंडप नको, आम्ही मंदिर कमी पडत्या मंदिरासाठी आम्हाला काहीतरी पैसे द्या, अशी परिस्थिती. म्हणजे ते मंदिर तरी पाठवून पूर्ण करून घेता येईल अशी परिस्थिती. दुसरी गोष्ट, आपल्या स्वामी समर्थ मंदिरात त्यांनी दहा गोष्ट स्वामी समर्थाला ट्रस्ट केलेलं आहे.
या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बाबासाहेब भोस होते, तर माजी आमदार राहुल जगताप, राजेंद्र फाळके, सुदाम पवार, हरिदास शिर्के यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम सोहळा संपन्न झाला. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गणेश कांबळे, श्रीगोंदा.